कथेचं नाव आहे तो माझी वाट पाहत असेल लेखक आहेत वपू काळे मी एकदा जीव द्यायला गेलो होतो मनाच्या भरकटलेल्या अवस्थेत मी जीव देण्याची जागा शोधून काढली मन जरी भरकटलं होतं तरी ती जागा सापडून देण्या इतकं ताळ्यावर होतं पण माझ्या हातून ते घडलं नाही मी जीव दिला नाही पण अजून त्या प्रसंगाची आठवण झाली की माझा कशावर विश्वास बसत नाही मला शून्यावस्था प्राप्त होते तिथं मला जी व्यक्ती भेटली ती माणूसच होती की पैशाची प्रकार होता त्याचा मला उल उलगडा होत नाही क्षणभर तर मला भ्रम होतो की मी खरोखरीच तिथे कधी काळी जीव द्यायला गेलो होतो की नव्हतो एवढा मी भारावून जातो तिथलं वातावरण गडद काळो तो उंच कडा त्याच्या शेजारची खोल धरी माऊथ ऑर्गनचा काहीसा भेसूरसूर आणि ती अजब व्यक्ती त्या गोष्टीचं दडपण अजून माझ्या मनावर आहे जीव देण्यासाठी मी निवडलेली जागा म्हणजे एक उंच कडा होता त्याच्याच शेजारी एक खोल दरी होती खोल डोळे फिरणारी आणि म्हणूनच ते स्थळ आमच्या गावाचं एक भूषण झालं होतं तर कडावती खोल दरी पाहायला आसपासचे लोक येत असत त्याचप्रमाणे काहीजण जीव द्यायला पण तिथे येत असत एखाद्याने मुद्दाम जीव दिला तरी तो पाय घसरून पडला असेल असा पाहणाऱ्याचा समज होईल दृष्टीने जीव देण्यासाठी ती योग्य जागा होती मी पण तीच जागा पसंत केली होती मिठ्ठ काळोख पडला होता रात्रीचे साडेनऊ दहा वाजले होते ते स्थळ आता निर्मनुष्य झालं असणार ह्या खात्रीने मी त्या ठिकाणी पोहोचलो मी निवडलेली तीच जागा ह्याची खात्री पटल्यावर थोडा काळ मी तिथेच उभा राहिलो आणि मग मनाचा हिया केल्याप्रमाणे मी कड्याच्या टोकाकडे धावत सुटलो जणू काय जीव देण्याच्या विचारापासून परावृत्त होण्याच्या आत मला माझा देह त्या दरीत लोटायचा होता मी अगदी टोकाला पोहोचलो आणि कोणाची तरी घट्ट पंजाची पकड माझ्या मानेवर बसली व मी मागे खेचला गेलो मी चिडलो वैतागलो शेवटच्या क्षणाला माझा एवढा पुळका कोणाला आला ज्या जगाला एका माणसाला कसं जगवावं हे कळत नाही त्या जगाला त्या माणसाला मरू नको म्हणून सांगण्याचा काय अधिकार आहे हाच विचार माझ्या डोक्यात आला नका नका मला कोणीही अडवू नका मी मरणार आहे जगण्यासारखं माझ्याजवळ काही नाही मी मोठ्याने ओरडलो कोणीतरी गंभीर आवाजात म्हणालं भल्या गृहस्था तू खुशाल मर जग किंवा मर हे तुला सांगणारा मी कोण मी रोषानं विचारलं मग तू कोण आहेस काय नाव तुझं त्यावर तो शांतपणे म्हणाला मरायला निघालेल्या माणसाला नावाची उठाठेव ठेव कशाला मी कोणी का असे ना दोनच मिनिटांनी त्या विशाल दरीत तू दरीचाच एक भाग होऊन पडणार आहेस मग तुला माझं नाव कशाला हवं थोडासा स्तंभित होऊन विच विचारलं मग तुला हवं आहे तरी काय माझ्या सदऱ्याच्या बाईवरून हात तो म्हणाला योग्य प्रश्न प्रश्न विचारलास तुझ्या अंगातला सदरा रेशमी दिसतो आहे हाताला गुळगुळीत लागतोय मी तुटकपणे विचारलं मग त्याच्याशी तुला काय करायचंय निर्विकारपणे तो म्हणाला तुला तरी ह्याचा काय उपयोग तू तर आता मरणारच ना त्या कड्यावरून उडी घेतल्यावर ठेचाळत ठेचाळत त्या दडीत पडशील हा भारी सदरा फाटून जाईल तेवढा एवढा सदरा मला काढून दे व मग खुशाल उडी टाक मी तुला अडवणार नाही तू घालशील हा सदरा मनाची चलबिचल लपवीत मी विचारलं छा मला गरीबाला रेशमी सदरा काय करायचा आहे मला माझा फाटका गंजी फ्रॉकच बरा तेवढेच एक दोन रुपये माझ्या पोरांना होतील तुला मुलं आहेत नसावीत काय मग आता मुलांना सोडून एवढ्या रात्री तू इथे कशाला आलास जीव द्यायला निघालेल्या माणसांच्या वस्तू मागायला तरुक्षपणे म्हणाला छे खरं नाही वाटत हे अविश्वासाच्या स्वरात मी म्हणालो अहोराव जगात खूप गोष्टी खऱ्या वाटत नाहीत तुम्ही कधी काळी जीव द्याल असं मागे कुणी सांगितलं असतं तर तुम्हाला ते खरं वाटलं असतं का काय जाऊ दे सदरा काढून देताना मला थोडी चीड आली मी इकडे जीव द्यायला निघालो आहे आणि हा निर्लज्जपणे मला अडवून माझी वस्तू मागतो आहे काय माणूस आहे हा आपण उडी टाकण्यापेक्षा ह्यालाच इथून ढकलून द्यावा असा मोह मला माझ्या तसल्या मनस्थितीतही होऊ लागला त्याच्याकडून सुटका करून घेण्याच्या निमित्ताने मी सबब मांडली वा वा मी काय उघडा होऊन मरू काय पण तो आणखीन वस्ताद निघाला जिद्दीला पेटल्याप्रमाणे त्याने विचारलं अरे बाबा तू जीव द्यायलानंतर तुझं प्रेत सापडल्यावर पोलीस ते फाडून बघतील ते तुला समजणार आहे काय आणि तू जन्माला आलास तो काय सदरा घालून आपलं प्रेत फाडलं जाणार ही कल्पना मला सहन होईना कड्यापासून दूर होत मी म्हणालो तू एक और प्राणी दिसतो आहेस अशी जात मी पाहिली नव्हती तू काहीच न पाहता चालला आहेस आत्महत्या करायला निघालेल्या माणसांच्या वस्तू मागून घेऊन ते विकून मी जीवन जगेत मजेत जगतो आयुष्यातली गोडी चाकतो आहे कडवटपणा पचवतो आहे आणि रेशमी सदरा घालायची ज्याची ऐपत तो तू जीव देतो आहेस मग और जात माझी का तुझी पण ते जाऊ दे मला जास्त खोलात शिरून काय करायचं आहे सदरा काढून देतो आहेस ना खरोखरच त्या जातीचा माणूस पाहिल्यावर मला माझ्यातला दुबळेपणा जाणवला कुतुहलाने मी विचारलं तुझा हाच व्यवसाय का माझ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत तो म्हणाला आणखीन तुझ्याकडे काय आहे रे मला द्यायला माझ्याकडील वस्तूंचा प्रामाणिकपणे अंदाज घेत मी म्हणालो माझ्याकडे एक सायकल आहे अरे वा तुझ्याकडे सायकल पण आहे का पण माझी चैनच झाली म्हणायची जणू काय ती सायकल त्यालाच मिळाली अशा आविर्भावात तो म्हणाला सायकल घेऊन तुला काय करता येणार आहे अरे पुष्कळ करता येईल गल्ल्या गल्ल्यातून कलईवाला असं ओघडत जाईन सकाळ संध्याकाळ वर्तमानपत्र विकता येईल एखाद्या लॉन्ड्रीवाल्याशी करार करून घरपोच कपडे देता नेता येतील काय वाटेल ते करता येईल मरण्यापेक्षा कसंही जगण्याचा मार्ग उत्तम कधीतरी ऊर्जित व्यस्ता येईल मृत्यूत ती पण आशा नाही पण जाऊ दे मी माझ्या युक्त्या सांगणार नाही सदरा काढतोच ना आणि सायकलचं काय झालं मला उत्तरादाखल काहीच बोलता येईना त्या व्यक्तीचा चेहरा पाहण्याची चे मला अनिवार्य इच्छा झाली मी त्याला ओढीत म्युनिसिपाल्टीच्या खाली नेलं मला तुला पाहायचं आहे मला तुला नीट पाहू दे का रे तुझा जीव देण्याचा विचार बदलला वाटतं माझा सदरा आणि सायकल गेलीच म्हणायची अरे रे पुन्हा मागची पुनरावृत्ती मागं काय झालं होतं हळूहळू हल माणसात येत मी विचारलं एक बाई अशीच दिव द्या जीव द्यायला गेली होती तिचा प्रेमभंग झाला होता मूर्ख साली तिच्या पायात सुंदर सँडल्स होत्या मी त्या मागताच तिने त्या काढून दिल्या पण त्या वेडीला नीट उडीच मारता आली नाही तिथेच खाली एका झुडपात अडकली व मग लागली केकाटायला मीच वाचवली तिला तेवढ्यात यातनेवरून तिला मृत्यूची भीषणता जाणवली असावी तिचा जीव देण्याचा विचार बदलला व माझे आभार मानित ती परत फिरली माझ्या सँडल्स मात्र बुडाल्या चांगले दोन तीन रुपये मिळाले असते मी थक्क होऊन त्या व्यक्तीकडे पाहू लागलो एका बाईचा जीव वाचला त्याच्या आनंदापेक्षा त्याला सँडल्स बुडायलाचं दुःख वाटत होतं त्याच्या तुटलेल्या उजव्या हाताकडे माझं लक्ष जातात मला आणखीन एक आश्चर्याचा धक्का बसला अरे तुला एकच हात आहे वाटतं हो ती एक मजाच झाली काही दिवसांपूर्वी गरिबीला कंटाळून एक हातगाडीवाला इथे जीव द्यायला आला हातगाडी इथेच टाकून त्याने जीव दिला ती हातगाडी मग मी वापरली पण इथे कुणाला सवय होती चौदाव्या दिवशी अपघात झाला ट्रक खाली सापडलो उजवा हात गेला तो हकीकत सांगताना त्याचं लक्ष माझ्या पेनकडे गेलं अरे वा तुमच्याकडे पेन आहे वाटतं छान छान ते पण मला होईल द्याव्या हाताने मी आता लिहायला शिकलो मी त्याच्याकडे बावचळून पाहू लागलो माझ्या नजरेचा अर्थ त्याने ओळखला असावा मिस्टर जीवन जगण्यासाठी आहे मरायचं तर आहेच ते कुणाला टळलं आहे विजयी होण्यापेक्षा यशस्वीरित्यानं झुजण्यातच मला महत्त्व आहे क्षुल्लक गोष्टी न मिळाल्याने माणसं जीव देतात मजा आहे झालं आपल्याजवळ ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना विशेष वाटतच नाही त्याचे विचार मला पटू लागले बेकारीच्या यातनं व जीवनातली इतर दुःख फक्त मीच सहन करतो आहे असा मला अभिनिवेश होता माझं मन फार हळवं आहे माझ्या इतकं दुःख कुणीच सहन केलेलं नाही या प्रवृत्त मी होतो आणि म्हणूनच दुःखाची परमावधी झाली असं जेव्हा माझ्या मनाने घेतलं तेव्हा मी जीव द्यायला आलो पण या सर्व गोष्टींकडे कवडी मोलाच्या किमतीने बघणारा माणूस मला भेटला होता माझी संकट मला काल्पनिक वाटू लागली होती दुःख बेगडी वाटू लागली होती तो पुढे सांगू लागला एक अठरा वर्षाचं पोकट परीक्षेत नापास झालं म्हणून मरायला आलं इकडे त्याला पाहून मला त्याची कीव आली बडे बेटा दिसत होता हातात घड्याळ होतं सँडो कंपनीचं मी त्या मागताच त्याने मला काढून दिलं पण त्याला परावृत्त करण्याच्या दृष्टीने मी म्हणालो हा वेडेपणा करू नकोस माझा बाप उलट्या काळजाचा आहे मी नापास झालो हे कळताच मला घरातून हाकलून देईल तरीसुद्धा तू जीव दिलास तर ता त्याला धक्का बसेल शक्य नाही परीक्षा बघायची आहे का अवश्य मग तू तिथंच लपून बैस तुझ्या बापाला मी खोटंच जाऊन सांगतो की तू जीव दिलास म्हणून बघ तो कसा छातीपिटीत येतो ते तो, तो लपून व त्याने दिलेल्या पत्त्यावरून मी त्याच्या घरी गेलो आणि खरोखरच त्याचा बाप व इतर नातेवाईक माझ्या पाठोपाठ धावत आले बाप तर उड बडवीत खाली उतरण्याची तयारी करू लागला शेवटी त्या मुलाला तो प्रकार बघवेना तो मग बाहेर आला व त्याने आत त्याच्या वडिलांचे व माझे पाय धरले माझ्यामुळे मुलगा वाचलेला पाहून त्याच्या बापाने तिथल्या तिथे दहाच्या पाच नोटा काढून मला दिल्या फार भला माणूस खूप दिवसांनी माझ्या घरात दिवाळी साजरी झाली त्या मुलाने आता चौकात मोठं दुकान घातलं आहे मी आता खालीच बसलो माझ्याकडे पाहत गालातल्या गालात हसत तो म्हणाला तुझा प्रेमभंग झालेला दिसतो आहे प्रेमभंग बेकारी आणि आणि मा आयुष्यात मला काहीही मिळालं नाही इथंच तू घसरलास आयुष्यात काही मिळत असतं हे तुला कुणी सांगितलं आयुष्यात सगळं मिळणार आहे असं समजून चाललास म्हणून शुल्लकशी गोष्ट न मिळताच एवढा खट्टू झाला अस्वस्थ होत मी विचारलं प्रेम न जमणं ही काय शुल्लक गोष्ट तितकाच ठामपणे तो म्हणाला अर्थात जीवनापुढे प्रेम म्हणजे शुल्लकच गोष्ट जीवन आहे म्हणून प्रेम आहे आपल्याला जगात काहीच मिळणार नाही ना असं समजून चालला असताच तर शुल्लक्षी इच्छा पूर्ण न होताच तुला आभाळा एवढा आनंद वाटला असता आणि प्रेमाविषयी म्हटलंच तर मी ती असंच म्हणेन की इट इज बेटर टू हॅव लव अँड लॉस दॅन नेवर टू हॅव लव ॲट ऑल तुला इंग्लिश पण येतं वाटतं पाचवीपर्यंत शिकलो आहे पण वाचन मात्र वाढवलं आहे त्याशिवाय जीव द्यायला येणाऱ्या साहेब लोकांकडून मी त्यांच्या वस्तू कशा काय मागून घेऊ आणि प्रेमाचे खेळ आम्हीही खेळलो आहोत अगदी अधीरतेने मी विचारलं मग प्रेमभंगाचा धक्का तू कसा काय सहन केलास मी मी कसा सहन केला ज्या दिवशी त्या कार्टीने मला दगा दिला त्या दिवशी तिला घरी बोलावून मी यथास्थित बडवून काढली मी पुरुषांना दगा दिला म्हणजे काय होतं ह्याचा इंगा दाखवला रानठीपणाच होता तो पण माणुसकी सोडल्यावर दुसरं राहतं काय प्रेमभंग करून तिने जशी माणुसकी सोडली नी मी अशी सोडली बायकांवर हात उगारला म्हणून शिक्षा झाली ती पण भोगली पण ह्या क्षणापर्यंत मला माझ्या त्या कृत्याचा पश्चाताप झालेला नाही बरं ते सगळं जाऊ दे सदराने पेन देतोस ना आणि त्या सायकलचं काय झालं तुला मेलेल्या माणसांच्या वस्तू वापरायला काही वाटत नाही मी विचारलं अहो राव मेलेल्या माणसांच्या वस्तूच काय पण त्यांचा एखादा अवयव तोडून तो जरी बसवता आला असता तर मी त्याची पण मागणी केली असती आपले सगळे अवयव योग्य जागी चांगल्या स्थितीत असणं हे काय कमी भाग्याचं लक्षण आहे ती श्रीमंती काय कमी आहे पण ते तुला समजायचं नाही त्यासाठी तुला माझ्यासाठी थोटं व्हावं लागेल माझ्या अव्यंग शरीराकडे माझं आता लक्ष गेलं इतक्या उशिरा जमेची बाजूदेखील दुसऱ्याने दाखवून द्यावी याची मला फार वाईट वाटलं एवढं चांगलं शरीर मी दरीत लोटणार होतो केवळ बेकारी व प्रेमभंग यापायी मला दोन्ही गोष्टी शुल्लक वाटू लागल्या मला नवीन विचार मिळाला होता त्या विचाराच्या पित्त्याकडे मी पाहिलं मला तो माणूस वाटेना कुणीतरी निराळा वाटू लागला अशा तऱ्हेच्या विचारांचा मानव अस्तित्वात असेल असं मानायला माझं तया मन तयार होईना मला विश्वास बसेना तो खरंच माणूस होता का मला थोडी भीती वाटू लागली मी जीव द्यायला आलो आहे हेही मला खरं वाटेना एवढा वेडेपणा करायला मी धजलो कसा ह्याचंच मला नवल वाटू लागलं तो माझ्याकडे पाहतच होता माझ्या भरलेल्या शरीराकडे निरखून पाहत त्याने विचारलं व्यायाम करतंच वाटतं छे कधीच केला नाही आणि तरी तुला इतकं चांगलं शरीर मिळालं आहे भाग्यवान आहेस त्याच्या तुटलेल्या हाताकडे पाहत मी विचारलं तुझा हात तुटल्यावर तुझं काही ना चढलं नाही वा असं कसं म्हणतोस मला आता बासरी वाजवता येते तरी पण मी हल्ली माऊथ ऑर्गन वाजवू लागलो आहे तू जेव्हा आता उडी मारशील तेव्हा मी माऊथ ऑर्गन वाजवणार आहे पार्श्वसंगीत म्हणून सिनेमात असं वाजवतात म्हणे तो जोरजोरात वाजवू लागला वाजवताना तो रंगात येऊन वेडावाकडा नाचू लागला तो मानव नव्हता जीवनातल्या आशा आकांक्षाचं पिछाच होतं ते मानवाची जीवनाबद्दलची लालसा होती ती हा विचार मनात येताच मी घाबरलो तो भयान अंधकार तुटत जाणारा कडा खोल त्याचं भेसूर वादन व नृत्य मी टरकलो एक एक पाऊल मागे सरकत सरकत मी उलटा फिरलो मात्र कड्याकडे नव्हे तर आलेल्या वाटेकडे त्याने वादन थांबवलं न विचारलं काय राव परत निघालात जीव द्यायचा विचार बदलला वाटतं उगीच बोललो एवढं तुमच्याशी आता लॉन्ड्रीवाल्याचा किंवा कलाईचा धंदा करणार ना अजून खोटी प्रौढी मिरवणारं माझं मन ओरडलं छेछे असले उद्योग जमायचे नाही मग हरकत नाही तरी आठ दिवस प्रयत्न करून पहा नाही जमलं तरी या आठ दिवसांनी ह्याच जागी हात सदरा घालून या पेन आणा आणि सायकलवर बसूनच या म्हणजे वेळ लागणार नाही मी वाट पाहतो आहे वा ऑर्गनचा आवाज गंभीर अंधार कापू लागला मी परतलो ह्या घटनेला काही दिवस लोटले आहेत जीव द्यायच्या जाण्याचा वेडेपणा मी कधी काळी केला होता हेच मला खरं वाटत नाही मी पुन्हा गेलो नाही तिकडे कदाचित तो माझी वाट पाहत असेल अजून धन्यवाद